सध्या सोन्याचे भाव खूप वाढलेले आहेत. एखादी वस्तू करायची म्हटली किंवा मिनी मंगळसूत्र, लॉंग मंगळसूत्र जरी आपण केले तरी ते आपल्याला चोरीला जाण्याची भीती असते. बाहेर आपण कुठे फिरायला गेलो तर आपण मंगळसूत्र घालून जातो, तर त्यापेक्षा जर आपण असं मिनी मंगळसूत्र किंवा लॉंग मंगळसूत्र कमी किमतीमध्ये जर आपल्याला मिळत असेल तर आपण खरेदी करू शकतो. तर हे मायरा मंगळसूत्र तुम्ही खरेदी करू शकता, ते तुम्हाला तीनशे किंवा चारशेपर्यंत मिळेल. तुम्ही असे मंगळसूत्र कुठून घेऊ शकता? तर तुम्ही असे मंगळसूत्र ज्याची पॉलिश जाणार नाही आणि कमी किमतीमध्ये देखील मिळेल तर ते तुम्ही ज्वेलरी शॉपमधून घेऊ शकतात. जवळपास तुमच्याकडे कोणतेही ज्वेलरी शॉप असेल तिथे तुम्ही सिल्वर, गोल्डन असे मंगळसूत्र तुम्हाला खरेदी करता येतील आणि त्याचीवाली डिझाईन देखील तुम्हाला चूज करता येईल. म्हणून महागातलं महाग मंगळसूत्र सोन्याचे, ओरिजिनल सोन्याचे मंगळसूत्र बाहेर घालून जाण्यापेक्षा, म्हणजे तुम्ही कुठे फिरायला जातात तेव्हा ते तसं मंगळसूत्र घालून जाण्यापेक्षा तुमच्यासाठी हे बेटर असेल आणि त्याच्यामध्ये सुंदर सुंदर डिझाईन देखील आपल्याला मिळतील. यामध्ये तुम्हाला भरपूर सारे डिझाईन बघायला मिळतील. जर तुम्हाला फॅशन आणि ब्युटीमध्ये इंटरेस्ट असेल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.